जय जय रामकृष्ण हरी. गजर हरी कीर्तनाच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला विनंती करायची आहे बरं, जी तीर्थयातना करणारी मंडळी आहे, मंदिरामध्ये जाणारी मंडळी आहे, भगवंताच्या दर्शनाला जाणारी मंडळी आहे, कमीत कमी भगवंताच्या दरबारात तरी दर्शनापुरतं इमानदारी दाखवा. तुम्ही म्हणसाल महाराज असं कसं काय म्हणताय, आम्ही तिथं काय जाय काही जाऊन बैमानी करतोय का? आणि तिथं सुद्धा भगवंताच्या दरबारात सुद्धा आजकाल काय चाललेली आहे, बैमानी चाललेली आहे. दुःख वाटतंय महाराज, आज पर प्रपंचाचा सुद्धा परमार्थाचा सुद्धा आपण प्रपंच करून टाकलेला आहे. मंदिरामध्ये सुद्धा मोठमोठे व्यवहार ठीक आहे, त्या कामासाठी काही ना काही निधी उपलब्ध व्हावाच त्या ठिकाणी, ते निश्चितच गोष्ट आहे. पण तो निधी कोणकोणत्या कारणातून संकलन केला पाहिजे याचाही विचार करणं फार गरजेचं आहे. भगवंताच्याही दरबारात आज बेईमानी चाललेली आहे. मंदिराला कुठं मागचा दरवाजा असला पाहिजे का हो? मागच्या दारानं घ्या म्हणतात त्याला, मागच्या दारानं. लक्ष देऊ नये का, दोन दोन रांगा कुठे गेल्यावर आपल्याला बघायला मिळतात, बघायला मिळतात दोन दोन रांगा. एक असते महाराज भोळ्या भाविक भक्तांची आणि एक असते कोणती पावतीची. पाचशे रुपये फाडा तुमचा नंबर लवकर, हजार रुपयाची पावती फाडा तुमचा नंबर लवकर. मग का हो, हजार रुपये पावती फाडणाऱ्याला देव भेटतो आणि जे भोळा भक्त तासो तास रांगेमध्ये उभा राहतो मग भगवंताचं दर्शन घेतो त्याला देव भेटत नाही का? त्यालाही देवच भेटतो महाराज. ऐका ना मी बोलतो कशा करताना, कान उंच करून ऐकण्याचा प्रयत्न करा. मंदिरामध्ये जाणाऱ्या बऱ्याचशा चोर वाटा असतील, पण त्या चोर वाटेनं गेलेल्या भक्ताला मूर्तीचं दर्शन होईल पण भगवंताचं दर्शन होणार नाही. भगवंताचं दर्शन होण्यासाठी तुम्हाला इमानदारीच्याच रस्त्याने आत जावं लागेल, इमानदारीचं, इमानदारीच्या रस्त्याने. म्हणून ऐका ना, म्हणून फार आम्हाला गर्व आहे महाराज आमच्या पांडुरंग परमात्म्याचं. महाराष्ट्रभर भारतभर फिरत असताना बऱ्याचशा मंदिरामध्ये जेव्हा जा, जाणं होतं तेव्हा त्या कुपनच्या रांगा लागलेल्या असतात, देणगीच्या रांगा लागलेल्या असतात. दहा फुटाहून, पन्नास फुटाहून, शंभर फुटाहून दर्शन दिल्या जातं. पण जगाचा मालक विटेवर कमरेवर हात ठेवून उभा आहे विटेवर आमचा पांडुरंग परमात्मा. तिथे मात्र आमच्या पांडुरंग परमात्म्याच्या मूर्तीला स्पर्श करून त्या ठिकाणी आमच्या सगळ्या भोळ्या भाविक वारकऱ्याला दर्शन घडवून दिल्या जातं, दर्शन घडवून दिल्या जातं. म्हणून कमीत कमी पांडुरंगाच्या दरबारामध्ये तरी आपण काय केली पाहिजे, इमानदारी दाखवली पाहिजे बरं का. इमानदारी, इमानदारी. आम्ही पंढरपूरच्या दर्शनाला गेलो, आळंदी पंढरपूरची वारी होती आणि वारीला जाण्याच्या अगोदर आम्ही अगोदर पंढरपूरला गेलो का, नंतर गर्दा होते म्हणून. पण तेव्हाही गर्दाच होता महाराज, त्या बिल्डिंगच्या लांबून रांग लागलेली होती. रांगेमध्ये आम्ही लागलो, दोन तीन तास झाले होते. दोन तीन तास रांगेमध्ये लागून आता त्या सात ताळ्याच्या बिल्डिंग मध्ये चढणार, तितक्याच एक मथारा आला आमच्या जवळ, म्हणे ओ माऊली मला मधात घुसू द्या ना.
म्हणलं घुसू द्या म्हणजे घुसू द्या काय, चार तास झाले रांगेमध्ये उभा आहो आणि मधातच तुम्ही येता का, असं कसं आम्ही तुम्ही कोणाला घुसू देईल? अहो म्हणे महाराज तसं नाही. मग कसं? अहो मी रांगेतच होतो आणि एकटा नाही, मी आणि माझी मथारी दोघंही रांगेत होतो. मला लघुशंका लघवी आली म्हणून मी बाहेर आलो आणि तितक्यात रांग पुढे गेली आणि मथारीला काही माहिती नाही हो, ती चुकल्या जाईल, ती हरवल्या जाईल. मी हात जोडतो, मला आत येऊ द्या. मला दया आली त्या मथाऱ्याची. मी त्याला आत घेतलं, त्याचं नावगाव विचारलं, कुठले काय कसं, आणि मी नुसतं त्याला आत घेतलं नाही, पुढे आवाज माझा जितका जाईल तितक्या जोरानं आवाज दिला, ओ माऊली, ओ माऊली. काय? अहो या मथाऱ्याची मथारी पुढे गेली हो, या मथाऱ्याला पुढे जाऊ द्या, या मथाऱ्याला पुढे जाऊ द्या. त्या सगळ्यांनी त्या मथाऱ्याला पुढे धाडलं. आम्ही त्या बिल्डिंग मध्ये गेलो, दोन तीन ताळ चढलो, वारकरी जरासे मागचे पुढं पुढचे मागं झाले. आमच्याजवळ नवीन वारकरी आले, त्यांची आम्ही चौकशी केली, ते वारकरी त्या मथाऱ्याच्या गावचेच निघले. मी म्हणलं बरं झालं भेटले तुम्ही, एक तुमच्या गावचं मथारं भेटलं अमक्या अमक्या नावचं गाव नावाचं, ते आणि त्याच्या मथारीची हुकामुक झाली, जरासं लक्ष ठेवा. म्हणे ते मथारं का? अहो त्याची मथारी म्हणे इथं पंढरपूरला आली नाही, गावातच घरी बाजवर झोप्या काढते म्हणे. आता मथारी गावात बाजवर झोपा काढते आणि मथारा काय म्हणते, माझी मथारी पुढे गेली. आता असं कित किती खोटं बोलून पांडुरंग परमात्म्याच्या मूर्तीजवळ लवकरात लवकर जाऊन दर्शन घेतलं म्हणजे ते दर्शन पावेल त्याला. कितीही लवकर जा महाराज तुम्ही खोटं बोलून, ते दर्शन तुम्हाला पावणार नाही. तुमच्याजवळ वेळ नाही ना, तुमची परिस्थिती नाही ना दर्शनात तासन तास उभे राहण्याची. एक सोपा उपाय तुम्हाला सांगतो, काय करा, तुका म्हणे मोक्ष देखिला कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. कळसाचं दर्शन घ्या. जे भगवंताचं मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर फळ मिळते, तेच प्रेमयुक्त अंतकरणानं कळसाचं जरी तुम्ही दर्शन घेतलं तर तेच फळ तुम्हाला महाराज प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आलेली ती बाहेरगावची मंडळी विठोबा घाटोळाला विनंती करू लागली, स्तुती करू लागली. अहो तुम्ही जिथं प्रमुख आहात, तुम्ही जिथले मुख्य आहात. विठोबा घाटोळ फुगला. मग तर प्रमुख म्हटल्यानंतर काहीतरी करतो तुमचा बंदोबस्त, थांबा काहीतरी तुमचा बंदोबस्त करतो. काय आणला प्रसाद? वेगवेगळे मिष्टान्नाचा प्रसाद आणलेला होता. त्याला वाटलं आज मजा आहे गड्या, चांगलं मिष्टान्न मेवा आज आपल्याला त्या ठिकाणी खायला मिळतो. सेवेसाठी नव्हताच नव्हतो तो, फक्त मेवा खाण्यासाठी तिथे उपस्थित होता. सेवेचं तर त्याला विठोबा घाटोळाला काही घेणं देणं नव्हतं. झोपलेल्या समर्थांना गजानन महाराजांना या विठोबा घाटोळानं जाऊन उठवलं. म्हणे महाराज कोणीतरी लांबून मंडळी आलेली आहे तुमच्या दर्शनाला आणि त्यांना जायला उशीर होईल म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी उठवलं. महाराज तेव्हा काहीच नाही बोलले. आलेल्या मंडळींनी दर्शन घेतलं, जी काही इच्छित वस्तू त्यांना त्या ठिकाणी दान करायची होती, ठेवायची होती, जो प्रसाद आणला होता तो प्रसाद अशा प्रकारे त्या ठिकाणी दिला आणि ती मंडळी त्या ठिकाणी तिथून दर्शन करून निघून गेली. हा विठोबा घाटोळ सुद्धा बाहेर एक छोटूसा वट्टा होता, त्या वट्ट्यावर काही दुसऱ्या एक दोन व्यक्तीसोबत जाऊन बसला आणि तिथे फुगून सुद्धा आपल्या गोष्टी त्या ठिकाणी सांगू लागला. मी महत्वाचा आहे, मी मुख्य आहे गजानन महाराजांच्या सेवेधारीमध्ये.
आलेले लोक सगळे मला भेटतात, महाराजांचं दर्शन करून द्या, महाराजांचं दर्शन करून द्या. आणि तेवढं बोलत असताना महाराज त्याच्यावर एक संकट आलं, त्याच्यावर एक संकट आलं. कोणतं संकट आलं? दासगणू महाराज लिहितात, मंडळीचे काम झाले परी संकट ओढावले, घाटोळ विठोबावरी भले, कर्म जैसे तैसे फळ. महाराज शेवटी जसे आपले कर्म असतात ना, त्या कर्मानुसारच आपल्याला फळाची प्राप्ती होत असते. म्हणून विठोबा घाटोळानं त्या ठिकाणी बैमानी केलेली होती, विठोबा घाटोळानं त्या मेव्यासाठी सेवा केलेली होती, म्हणून त्या कर्माचं फळ त्याला त्या पद्धतीने मिळणारच होतं, मिळणारच होतं. आणि एका ठिकाणी महाराज लिहिलेलंच आहे ना, जैसे
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
वा वा वा, जय हो.
हो क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्याग आपुले दुःख जगी करण्या नष्ट, देह तरी जय जयकारी. हे देह तरी जय जयकारी, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
जय गजानन.
हो ज्ञानी असो की अज्ञानी, ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे जाण. ज्ञानी असो की अज्ञानी, गती एक आहे जाण. मृत्यूला न चुकवी कोणी, थोर असो अथवा सान. हे सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. हो
समर्थ श्री गजानन महाराज की जय.
महाराज की जय.
वा. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे सुरेश्वर. म्हणून ईश्वर जसे आपले कर्म असतात ना, त्या कर्माप्रमाणे आपल्याला त्या फळाची उत्पत्ती अशा प्रकारे करून देत असतो. काय केलं समर्थांनी, काय केलं गजानन महाराजांनी? त्या ओट्यावर आपल्या मित्रासोबत आपली बढाई सांगत बसलेल्या त्या विठोबा घाटोळाजवळ मागच्या बाजूनं गजानन महाराज गेले, हातामध्ये एक वेळूची काठी घेतली आणि त्याला मारायला आणि त्याला झोडपायलाच सुरुवात केली. ओरडतोय, महाराज का मारताय, मारू नका, का मारताय? आणि मारत असताना गजानन महाराज सुद्धा त्या ठिकाणी माझ्या भक्ताला त्रास देतोयस, माझ्या माझी सेवा फक्त मेव्यासाठी करतोय, हे शब्द सुद्धा त्या ठिकाणी आपल्या मुखातून अशा प्रकारे उच्चारू लागले. तुम्ही म्हणसाल सत संत असून सुद्धा काठीनं मारतायत का? महाराज करावंच लागतं. तुकाराम महाराज म्हणतात, भले तरी लेहू कासेची लंगोटी, पण नाठाळ्याच्या माथी हानू काठी. वेळ आल्यावर लक्ष देऊ नये का? परमार्थ करतो म्हणजे काय झालं? आमच्या वारकऱ्याच्या हातामध्ये पताका असते, पताका. ती पताका कशामध्ये असते? वेळूच्या काठीमध्ये असते. धर्म पताका फडकवण्यासाठी आम्ही त्या वेळूच्या काठीचा उपयोग करत असतो. पण जेव्हा जेव्हा आमच्या धर्माकडे कोणी वाईट नजरेनं पाहतो, त्या झेंड्याची ती वेळूची काठी उलटी करायला सुद्धा आम्हाला वेळ लागणार नाही, वेळ त्या ठिकाणी लागणार नाही. म्हणून असं असं मी बोलतो कशा करताना जरा लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करा. साधू संतांचं तुम्ही बघा महाराज, वेळोवेळी तुकाराम महाराजांचे प्रमाण आपल्याला असे बघायला मिळतात. असं वाटतं अभंग वाचताना तुकाराम महाराज आपल्या मागे हंटर घेऊन उभे आहेत की काय, हंटर घेऊन. अरे तू हे करतोयस, हे चुकतोयस, तू असं नाही, तू असं वागलं पाहिजे, तू तसं वागलं पाहिजे. हे शब्द आहेत महाराज आमच्या आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचे गाथ्यामध्ये. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा उपदेश आहे, पण फार मृदू भाषा आहे महाराज ज्ञानेश्वर महाराजांची, फार मृदू. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला खेटर मारतात पण उघड मारतात. ज्ञानोबाराय सुद्धा आपल्याला खेटर मारतात, पण त्या खेटराला काय गुंडाळतात? एक शाळ गुंडाळतात, एक शाळ. हे शब्द आहेत महाराज ज्ञानोबारायांचे आणि तुकोबारायांचे. आणि वेळ प्रसंगी महाराजांना सुद्धा या गोष्टीचा स्वीकार करावाच लागतो, करावाच लागतो. का? कारण की ते खरे गजानन महाराज आहेत, ते खरे संत आहेत. खरे जे का असती संत ते ते ऐसेच करतात, ढोंगी मात्र जातात अशाच या करामध्ये. जे खरे संत असतात ना ते असंच वागतात महाराज. जो चुकतो ना त्याला चांगल्या रस्त्यावर आणण्याचं काम करतात. बोलून आला तर बोलून आणतात, समजून सांगितलं तर समजून सांगतात, आणि वेळेप्रसंगी मग काठीनं मारायला सुद्धा त्या ठिकाणी मागे पुढे पाहत नाहीत. का? कारण की त्याला जाग्यावर आणणं हे संतांचं आद्य कर्तव्य आहे. कारण की
भक्ता राखे पायापासी, भक्ता राखे पायापासी,
भक्ता राखे पायापासी, भक्ता राखे पायापासी.
हो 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 हे.
हो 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 भक्ता राखे पायापासी, भक्ता राखे पायापासी,
भक्ता राखे पायापासी, भक्ता राखे पायापासी.
हे दुर्जनासी संहारे, हे दुर्जनासी संहारे, हे दुर्जनासी संहारे, दुर्जनासी हे संहारे, भक्त राखे पायापासी, भक्त राखे पायापासी, भक्त राखे पायापासी.
दुर्जनासी संहारे.
हे दुर्जनासी संहारे, दुर्जनासी संहारे, भक्ता राखे पायापासी, भक्ता राखे पायापासी, भक्ता राखे.
वा, स्वभाव आहे महाराज देवाचा. भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. आणि तोच देवाचा अवतार म्हणजे संत आहेत. म्हणून त्या त्या पद्धतीनं दृष्ट प्रवृत्तीचा नाश करून त्याला चांगल्या मार्गावर आणण्याचं काम आमचे संत अशा प्रकारे करत असतात. म्हणून शिक्षा केलेली आहे गजानन महाराजांनी आम आमच्या त्या विठोबा घाटोळाला, आणि त्याला चांगल्या मार्गावर आणण्याचं प्रयत्न करण्याचं काम त्या ठिकाणी गजानन महाराजांनी केलं. हाकलून दिलं म्हणतात तिथून. या कथेतून आपल्याला काय शिकायचं आहे? म्हणून आपण ती सेवा करतोय, ती सेवा कशी केली पाहिजे तर भक्ती भावाने आणि इमानदारीने ती सेवा केली पाहिजे. आणि इमानदारीनं भक्ती भावानं एकाग्रनं केलेली सेवा श्रीच्या चरणापर्यंत पोहोचते. जर कपट अंतकरणामध्ये ठेवून जर आपण सेवा केली तर श्रीचा रागाच्या सामोर आपल्याला त्या ठिकाणी निश्चित जावं लागेल. म्हणून अशा प्रकारे बरेचशा लीला गजानन महाराजांच्या या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण पाहिलेल्या आहेत. आणि आता आपल्याला अध्याय क्रमांक चौथा या ठिकाणी बघायचा आहे. या अध्याय क्रमांक चौथा ओव्या आहेत एकशे पंचावन्न. या जवळजवळ एकशे पंचावन्न ओव्यामध्ये भगवंताचंच रूप असलेले आमचे श्री संत गजानन महाराज यांनी कोणकोणत्या लीला केल्या त्याचं चिंतन या अध्याय क्रमांक चौथ्यामध्ये आपल्याला ऐकायचं आहे. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन महाराज शेगावला प्रगट झाले तेव्हापासून बंकटलालच्या सदनामध्ये श्रींचं वास्तव्य होतं आणि बंकटलाल सुद्धा.